जेव्हा आमच्यात किरकिर होते ना तेव्हा मी त्याच्या पुढे बघते, ए करते, किरकिर बंद.
मला माहितीच नव्हतं. अरे दात बघ तुझं, दात बघ दात, कशी वागतेस, काय करायला लागलीस, तुझं तुलाच गोड वाटतंय. तर मित्रांनो असंच येडेचाळे करणाऱ्या काही मुलींना आज आपण भेटणार आहे, रील स्टारना भेटणार आहे. पण त्याच्या अगोदर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका.
अगं चिनाल, तू काय म्हणते मी ब्रँड आहे ब्रँड. अगं बाई, तू ब्रँड नाही, तू रांड आहे रांड.
होय ताई, असू दे, तुमचं पर्सनल मॅटर तुमच्या घरात जाऊन तुमच्या वैयक्तिक तुमचं तुम्ही मिटवा, पण तुमचं बघा ते पुढं आलंय, गरोदर आहे वाटतं तुम्ही, तुमचं पुढं आलंय पोट, मला सगळं दिसतंय, पब्लिकला सगळं दिसतंय. त्या पोरावरती आता बसलेल्या छोट्या मुलावरती काय परिणाम पडेल? तुम्ही इथं शिव्या द्यायला लागलाय, तुम्ही इथं येऊन अश्लील शब्द वापरायला लागलाय, हे ते असं तसं भांडणं करायला लागलाय, असं चांगलं वाटतंय का सांगा? आतनं पोरगं तुमचं काय म्हणत असेल बघा.
फरहान बंद कर. हाँ बंद किया, बंद किया.
आईची गांड, आईचा दाना, चिनाल रांड.
अगं त्यानं पण केलं असतं ग तुझ्यासोबत लग्न, त्याला घर सांभाळणारी पाहिजे होती, गाव नाही.
ताई आता हे असं येऊन स्वतःची माहिती तुम्ही इथं स्वतः येऊन सोशल मीडियावरती एक्सपोज करायला लागलाय, सगळ्या गावाला सांगायला लागलाय, चांगलं वाटतंय का मला सांगा? आ आणि तो तरी कुठं धुतल्या तांदळाचा आहे, त्यानं पण लय लढतरी केल्यात मला माहिती आहे.
काळा असलं म्हणून काय झालं, माझ्या भावाला पण बाळा म्हणणाऱ्या लय जणी.
होय ताई, मला माहिती आहे, तुझ्या भाऊ काळा जरी असला तरी त्याला बाळा बाळा भरपूर म्हणतात पोरी, भरपूर पोरींनी त्याला प्रपोज केले, पण तुझ्या बाळाचं तुझ्या भावाचं वय आता 35 निघून गेले, 36 वय लागले, पोरगी मिळेन झाली लग्नाला, बाळाचा बोचा झालाय काळा, आता तूच शोधून दे त्याला पोरगी.
हे बघ मित्रा, मुलगी किती खरं प्रेम करणारी असून दे आणि किती लॉयल असून दे, ब्रेकअपच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच दुसरीकडं इलू इलू करतेस बर का.
आता हे ब्रेकअप म्हणजे काय असतं हे आपल्याला काही झाट माहीत नाही, कारण आपण आयुष्यात कधी प्रेम केलेलं नाही, डायरेक्टच लग्न करायचं असं माझं स्वप्न आहे आणि ते मी करणार. प्रेम ब्रेम काय नाही, ब्रेकअप ब्रेकअप काय नाही, डायरेक्ट लगीन, डायरेक्ट वरात पोरासनी पाजून 90 बिंटी डायरेक्ट दारू बिरू पाजून पोरं लोळली पाहिजेत. आता ताई तुझा विषय इलू इलू करतात ब्रेकअप झाल्यानंतर करणार हो, स्वतःचा तुम्ही एक्सपिरियन्स सगळं सांगायला लागलाय गावासमोर इथं येऊन सोशल मीडियावरती, लोक काय म्हणतील? हां, आणि ताई हे सगळं तुझ्या बाबतीत घडलं हे मला माहिती आहे, मी कुणाला सांगत नाही, पण हे सगळं दडवून ठेवत जा, हे इथं येऊन हागायची काही गरज नाही.
चार मुली पटवण्यापेक्षा एकच अंडी पटवा आणि धोका खायचा विषय मिटवा.
गल्लीतल्या एखाद्या कुत्र्याला घेऊन कडेला झोपा, पण मित्रांनो हिला पटवू नकोस, ना तर हिला पटवलं का नाही ही माप सांगते आंटी पटवा, मला पटवा, माझ्यावर चढा, असलं काही करू नकोस, नाही तर हिचा नवरा येणार रोज बडवणार तुम्हाला, येणार बडवणार, येणार बडवणार, तुमच्या गांडीचं चमडी घालवणार.
मुझसे संभाल कर रहना लाला, मैं जितनी शरीफ दिखती हूँ उससे कई ज्यादा हरामी हूँ.
कुठला लाला, लालाची आई घाला. ताई मला माहिती आहे तू हरामी आहेस, तू बाद आहेस, किती हरामी आहेस हे मला ओळखलं. तुझं शब्द, तुझा अश्लील शब्द शिव्या देतेस, पोरासनी धमक्या देतेस, डॉनगिरी भाईगिरी करतेस, त्यावरून मला समजलं तू किती हरामी आहेस.
नंबर पाहिजे असेल ना तर एस टाईप करायचा,
आणि त्याच्या जोडीला काळं दिल, लाल दिल धोका देत आहे.
काळं दिल पाठवा, तुम्हाला नंबर पाहिजे असला तर या बाईचा तुम्हाला नंबर मिळून जाईल. आणि लाल दिल पाठवू नकोसा, कारण या बाईला म्हणजे हृदय अगोदरच या बाईचं पूर्ण विरघळलेलं आहे, वितळलेलं आहे, धोका खाल्लेला आहे. बुलाती हे मगर जाने का नाही भावा, ऐकून घे. ही बाई माप सांगते, या लाल दिल पाठवा, काळं दिल पाठवा, सगळं हे करा, चढा माझ्यावर, माप सांगते, ऐकून घेऊ नकोस. जर चुकून गेला तिचा नवरा लवकर घरला येतोय, कामावरून लवकर जर आला तर तुझ्या ढुंगणाची चमडी राहणार नाहीत रे भावा.
मुलं आहेत ना, पाखरू बघूनच सांगतो की ते पाखरू किती जणांनी आकाशात उडवलेलं असतं. आणि ही गोष्ट पाखरासाठी नव्हती बरं का.
तुझ्यासाठीच होती मला माहिती आहे ही गोष्ट, पण आता मी काय बोलत नाही, कारण की तुला किती जणांनी उडवलं असेल हे तुझ्या शब्दावरून, तुझ्या बोलण्यावरून लगेच कळतंय.
कुणाचं असेल मोठं, कुणाचं असेल बारीक, कुणाचं असेल लहान, पण मला त्या अंकलचं सगळ्यात जास्त आवडल, कारण की त्यांचं सगळ्यात मोठं असेल. आहो म्हणू.
मला वाटलं आंड हो आंड, ढुंगणात असतात ते गोल गोल आंड, बारक्या पोरांचं बारका असतात, मोठ्या माणसांचं मोठा असतात आंड.
लोक गर्लफ्रेंडला फिरायला घेऊन जातात फुलात फळात, आणि माझावाला मला घेऊन जात फिरायला झाडा जुडा जाळी.
आता कसं आहे ताई माहिती आहे तुमचं ते पोट पाणी आहे, तुम्ही नाही म्हणून चालतंय. फुलात नेऊ दे, फळात नेऊ दे, कशात बी नेऊ दे, खोपड्यात नेऊ दे, तुम्हाला जायला पाहिजे, कारण तुमचा कामधंदा आहे तो, सोडून चालणार नाही.
बिल तर सगळेच पाठवते, तुम्ही तुमच्या एखाद्या सुंदर मित्राचा नंबर पाठवा, तेवढी सेटिंग तरी लागेल गरीबाची.
आम्ही अशी कुठल्या मित्राची वाट लावत नाही, कारण की आम्ही ज्याच्या घरात खातो, ज्याच्या घरात मीठ खाल्लेलं असते त्या मिठाला जागणारी माणसं आहे. आम्ही ज्या घरात जातो त्या घराचं वासा कधी मोजत नाही. म्हणजे तुला नंबर देतो मित्राचा आणि कुठंतरी वाट लावून घेऊ दे, तुझं तोंड बघितलंस काय?
तू खूप खास आहेस माझ्यासाठी, म्हणून तर तुझ्यासाठी डोळ्यात पाणी येतं ना माझ्या.
<laughs> काय सांगू ताई, काय सांगू, तुमचं व्हिडिओ बघितलं का नाही तुमचं डोळ्याकडं तरी पाणी येतंय, माझ्या ढुंगणाकडं पाणी येतंय, ढुंगणाकडं डायरेक्ट पिचकारी सुरू होते, पिचिक पिचिक पिचिक.
आली आता तू पण मार्केटला, बरं झालं, मी पण त्याच गोष्टीची वाट बघत होते. आता फक्त माझ्या नादी लागायचं नाही, जर लागलीच तर तिथंच मारली.
मुंह से सुपारी निकाल के बात करो भाई, मुंह से सुपारी. ताई काय बोलतेस, फॅन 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 मारीन. अरे काय चाललंय ताई तुझं, हा? काय बोलतेस काय समजेना. तुमची हे बारक्या बारक्या पोरींच्या बरोबर भांडणं करून इथं येऊन सोशल मीडियावर हागायला लागली आहेस, हा कशाला काय पण करतेस, जरा चांगलं वाक्य. वा वा वा, काय डान्स आहे, नदीच्या कडेला डान्स आहे, डिचिक डिचिक डिचिक. आईला श्रावण महिना चालू झाला नाही तवर कुठनं लांडोर बाहेर पडला काय समजेना. डिचिक डिचिक कानात स्क्वॉड, काय म्हणजे काय बोलण्यासारखंच नाही बाबा, मी जातो.